सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वतःचं घर होण्यासाठी, कर्ज फिटण्यासाठी, घरात पैसा टिकून राहण्यासाठी, नोकरीविषयी तुमची काही चिंता असेल किंवा नोकरीविषयी तुम्हाला काही मनात इच्छा असेल की ह्या या ठिकाणी आपली नोकरी लागावी, सरकारी नोकरीबद्दल तुम्ही काहीतरी म्हणजे प्रयत्न करत आहात किंवा कुठलंही कामात तुम्हाला यश मिळण्यासाठी प्रत्येक सोमवारी एक उपाय करायचा आहे, एक सेवा करायची आहे. एका सोमवारमध्येच तुमची इच्छा महादेव शिवशंकरजी नक्कीच पूर्ण करतील. खूप सुंदर उपाय आहे. तर उद्या सोमवार आलेला आहे, उद्यापासूनच किंवा उद्या नाही जमलं तुम्ही कुठल्याही सोमवारी ही सेवा करू शकता. तुम्हाला यासाठी महादेवांच्या मंदिरातच जायचं आहे. घरात सुद्धा आपल्या देवी देवतांना छान असा अभिषेक करा. रोजच आपण आपल्या देवांना अभिषेक करतो, छान अशी पूजा करतो, तसंच सोमवारी सुद्धा देवांना दुधाने अभिषेक करायचा आहे. गाईचं दूध असेल, गणपती बाप्पा, बाळकृष्ण, घरात शिवपिंडी असेल, छान असं महादेवांना सर्व देवी देवतांना गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तुम्हाला तुम्ही सकाळी जा किंवा प्रदोष काळात गेला संध्याकाळी तरीही चालेल, पण जाताना बरोबर महादेवांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जायचं आहे, पाणी बरोबर घेऊन जायचं आहे, दूध बरोबर घेऊन जायचं आहे, गाईचं कच्चं दूध बरोबर घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर बेल, फूल, एखादं फळ, एखादा दिवा बरोबर घेऊन गेला, या सर्व वस्तू महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जायचं आहे. आता काही ठिकाणी घरात भांडण तंटे असतील, कटकटी होत आहे, घरात प्रेम नाही, तर मग अशा व्यक्तींनी काय करायचं आहे, पाणी बरोबर घेऊन जायचं आहे आणि बरोबर जाताना उसाचा रस बरोबर घेऊन जायचा आहे. उसाचा रस ज्यांच्या घरात खूप किटकिट आहे, अशांतता आहे, पती पत्नीमध्ये खूप दुरावा निर्माण होत आहे, मुलं असतील, आई वडील किंवा घरात कुणीही सासू सुना नंदा जावा कुणाही मध्ये कुणाचंच पटत नाही, अशा घरात वादविवाद आहे, पैसा आहे पण वादविवाद आहे, जिथं पैसा नाही तिथं पण वादविवाद असतील, म्हणजे ज्या घरात वादविवाद आहे अशा व्यक्तींनी उसाचा रस बरोबर घेऊन जायचा आहे. आणि ज्यांना घरदार हवं आहे, कर्ज फिटायला हवं असं वाटतं, नोकरीत घरात पैसा यावा, बरकत यावी, लक्ष्मी टिकून राहावी, यांनी बरोबर जाताना पाणी आणि दूध घेऊन जायचं आहे. तुम्ही उसाचा रस पण बरोबर घेऊन जाऊ शकतात. देवांना प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जायचं आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर तिथं जाता शांत बसा, कुठलेच विचार आणू नका की तुम्ही हे मागणं मागण्यासाठी महादेवांच्या मंदिरात गेलात, ते मागणं मागण्यासाठी काहीच विचार करू नका, शांत बसा. फक्त आपण आणि आपले महादेव, आपले शिवशंकरजी, बाकी कुणीच नाही, कुठलाच तिसरा व्यक्ती मध्ये नाही, फक्त आपला देव आणि आपण. एवढी सेवा करायची आहे. शांत मनाने, मनापासून, हृदयापासून केलेली सेवा कधीच खाली जात नाही. महादेवांच्या मंदिरात गेल्यावर आधी पाण्याने स्वच्छ, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने स्वच्छ छान पिंडी स्वच्छ करा. पुन्हा आपण भस्म लावायचा आहे. चंदन नेलेलं असेल चंदन घसून घेऊन जा, सानेवर थोडंसं चंदन घसून घेऊन जा. तुमच्याकडं पावडर असेल चंदनाची तर ओली करा आणि छान असं भस्म चंदन अर्पण करायचं आहे. बेल अर्पण करा. तुम्ही जेवढी बेलाची पानं नेलेली असेल छान अशी पालथ्या स्वरूपात बेल अर्पण करायचं आहे. फुलं नेलेली असेल पांढरी फुलं अर्पण करायची आहे. एखादं फळ नेलेलं असेल फळाचा नैवेद्य दाखवा देवांना, देवांजवळ एखादा दिवा लावून द्या. आणि जलाधारीच्या इथून जेव्हा जल, दूध, पाणी आपण जेव्हा अर्पण करतो महादेवांना, शिवशंकरांना अभिषेक करतो, आधी पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने. जेव्हा तुम्ही दुधाने अभिषेक कराल ना, जलाधारीच्या इथून थोडंसं दूध अर्पण केलेलं जे जलाधारीच्या इथून खाली पडतं तिथून थोडंसं थेंबर दूध घ्यायचं आहे. महादेवांना अर्पण केलेलं दूध जेव्हा जलाधारीच्या इथून थोडंसं पडेल तेव्हा थोडंसं दूध थेंबर घ्यायचं आहे आणि स्वतःच्या कपाळी तिलक करायचं आहे. तुम्हाला कळालं असेल, माझ्या महिला करू शकता, माझे दादा करू शकता, विद्यार्थी असतील विद्यार्थी करा. तर तुमच्या सर्व इच्छा प्राप्तीसाठी हा एक तिलक, दुधाचा तिलक आपल्या स्वतःच्या कपाळी करायचा आहे. मुलांना बरोबर घेऊन गेलेला असेल मुलांच्या कपाळी करा. महिला, दादा, सगळ्या व्यक्तींनी आपण जेव्हा महादेवांना पाण्याने अभिषेक करतो, दुधाने अभिषेक करतो, तर दुधाने अभिषेक केल्यानंतर तुम्ही शिवपिंडीवरचं थोडंसं पडलेलं दूध असेल ते स्वतःच्या कपाळी तिलक करायचं आहे. तुम्ही जलाधारीच्या इथून घेऊ शकता किंवा तुम्ही शिवपिंडीवरून सुद्धा थोडंसं दुधाचा थेंब आपल्या कपाळी तिलक करायचा आहे. तिलक करताना तुम्हाला ज्या इच्छा असेल तुम्ही स्वतः बोलायचे आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, अशा स्वरूपात, पॉझिटिव्ह स्वरूपात तुम्हाला तुमची इच्छा मनातल्या मनात बोलून घ्यायची आहे आणि नमस्कार करायचा आहे महादेवांना. बस ही सेवा बघा, करून तर बघा, खूप सोन्यासारखे तुम्हाला म्हणजे परिणाम दिसून येतील तुमच्या आयुष्यात. फक्त दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे तुम्हाला. हा उपाय, ही सेवा करण्यासाठी तुम्हाला मंदिरातच जावं लागेल आणि हा ही सेवा तुम्हाला सोमवारीच करायची आहे. माझ्या काही महिलांना उद्या नाही जमलं सोमवारी, तुम्ही पुढील सोमवारी, त्याच्या पुढील सोमवारी, कुठल्याही सोमवारी तुम्ही ही सेवा करू शकता. पुरुष दादा, महिला, विद्यार्थी ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात त्यांनी सुद्धा ही सेवा केली म्हणजे कामं अडलेली असतील ना त्या सर्व व्यक्तींनी आणि ज्यांना लक्ष्मी प्राप्ती हवी आहे त्या सर्व व्यक्तींनी ही सेवा जरूर करा. बघा, स्वतःचं घर होईल, तुमचं कर्ज फिटेल. ज्यांना पैसे दिलेले आहे उधारी वसूल होत नाही तुमची, किंवा तुमचं व्यवसाय आहे, दुकान आहे, तुम्हाला व्यवसायाला लक्ष्मी म्हणजे बरकत नाही तुमच्या व्यवसायाला, नोकरीविषयी काही चिंता असेल तुम्हाला, इथं बदली व्हावी, तिथं बदली व्हावी, पगार वाढ व्हावा, प्रमोशन व्हावं, जी इच्छा असेल ना ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी ही सेवा करून तर बघा. तुम्हाला काही नाही जास्त करायचंय. महादेवांच्या मंदिरात जा, आधी पाण्याने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा. दुधाने अभिषेक करताना थोडंसं थेंबर दूध, अभिषेक केलेलं थोडंसं थेंबर दूध आपल्या कपाळी तिलक करायचं आहे तुम्हाला. तिलक करताना तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. बेल, फूल, भस्म, चंदन लावून महादेवांची छान अशी पूजा सेवा करा. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा. फळ नेलेलं असेल फळाचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. एखादा दिवा महादेवांच्या मंदिरात एखाद्या कोपऱ्याला लावा, कुणाला त्रास होणार नाही, एखाद्या कोपऱ्याला लावा, नाही तर महादेवांच्या मंदिराच्या दाराशी लावला तुम्ही चालेल. तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण दिवा जरूर लावा. शांत बसा. एकवीस वेळा, एकशे आठ वेळा एक माळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपा. शांत बसा. आपण आणि आपले देव बस, बाकी कुणीही नाही. फक्त आपण एवढाच विचार करायचा आहे की आपण खाली हात आज घरी जाणार नाही. एवढी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. महादेव आहे, तुमची सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहे. आता ज्यांच्या घरात खूप कटकट आहे त्यांनी आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर उसाच्या रसाने करायचा आहे, पुन्हा स्वच्छ पाण्याने करायचा आहे आणि बेल, फूल, चंदन अर्पण करून महादेवांची छान अशी तुम्हाला सेवा करायची आहे. आणि जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ तुम्हाला घरी घेऊन जायचं आहे. घरी जर कुणाला चार दिवस वगैरे काही प्रॉब्लेम नसेल तर थोडंसं तीर्थ तुम्ही घरात शिंपडून द्यायचं आहे. आणि ज्या व्यक्तींना तुम्हाला ते तीर्थ प्यायला द्यायचं असेल, थेंब थेंब तुम्ही तीर्थ प्यायला द्यायचं आहे. महादेवांच्या शिवपिंडीवरून एखादं बेलपत्र तुम्ही उचलून नेलं किंवा तुम्ही तिथं स्वतःच उभ्या उभ्या राहून किंवा बसून महादेवांसमोर ते चावून चावून खाल्लं, खूप सुंदर याने सुद्धा अनुभव येतात. ही महादेवांची सर्वात प्रभावी सेवा आहे. जलाधारीचे इथून थोडंसं तीर्थ जरूर प्यावं आणि एखादं बेलपत्र कुणी वाहिलेलं आहे बघू नका, फक्त महादेवांच्या शिवपिंडीवरून जे हातात येईल बेलपत्र ते तुम्ही प्रसाद स्वरूप खायचं आहे. मुलांना द्यायचं, तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तुमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद आहे तर तुम्ही पतीसाठी घेऊन जाऊ शकता किंवा पतीने सेवा केली पत्नीसाठी घेऊन जाऊ शकता. तुमच्या घरात जर नॉनव्हेज वगैरे करत नसतील तर ते तीर्थ तुम्ही माठात वगैरे थोडंसं टाकून दिलं, तुमच्या मनातली इच्छा बोलून खूप सुंदर अनुभव येतात. घरातसुद्धा तुम्ही थोडंसं तीर्थ शिंपडू शकतात. पण घरात जर कुणाला अडचण नसेल, चार दिवस वगैरे तर मग अशा घरात तुम्ही ते शिवपिंडीवरून जलाधारीच्या इथून थोडं तीर्थ नेऊन घरात शिंपडू शकतात. बघा, एक सोमवार तर ही सेवा करून बघा. माझे दादा ऑफिसला जाण्याच्या आधी जरी तुम्ही कुठलंही काम करण्याआधी, म्हणजे तुम्ही स्वतःचं घर बुक करता आहात किंवा कुठलेही पैशाचे कामं करत आहात, नोकरीविषयी कुठलंही शुभ काम करताना तुम्ही महादेवांच्या मंदिरात जा, दुधाने अभिषेक करा आणि तिथलंच थोडंसं दूध आपल्या कपाळी तिलक करायचं आहे. दुधाचा तिलक आपण जर आपल्या मस्तकी कपाळी केला, तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह चंद्रग्रह इतके मजबूत होईल की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. आणि ज्यावर ज्या व्यक्तीचे चंद्र शुक्र मजबूत असतात त्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात पैशांविषयी कुठलेच कधीच प्रॉब्लेम येत नाही. पैशांविषयीच्या सर्व इच्छा त्या व्यक्तीच्या नक्कीच पूर्ण होतात. मग तुमचं स्वतःचं घर होण्याविषयी तुमची इच्छा असेल, नोकरीविषयी कर्ज फे फेडण्याची तुमची इच्छा असेल, काही वेळा कर्ज फेडण्याची इच्छा असते, आपण जे कमवतो ना त्यात काही ना काही अडीअडचणी येतात, घरात आजारपण येतं, पैसा आला की निघून जातं, अशा जरी गोष्टी घडत असतील ना तर महादेवांची ही सेवा जरूर करा. आणि महादेवांना जो अभिषेक करतो दुधाचा त्याचा तिलक लावून घरी यायचं आहे. तुमच्या शंभर टक्के अडीअडचणी नक्कीच दूर होतील. बघा, एका सोमवारमध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. बघा, तुम्हाला जेवढे सोमवार करायचे तुम्ही पाच करू शकता, अकरा किंवा दर सोमवारी जरी हा ही सेवा केली ना काही बिघडत नाही. महादेव आहे, आपली झोळी इतकी भरभरून देतात की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही. ज्या ज्यांना तुम्ही पैसे दिलेले आहे, पैसे घेताना गोड बोलतात पण देताना आपली पाठ दाखवत असतील, अशा व्यक्तीकडून सुद्धा तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील. अगदी गोडी गुलाबीने तुम्हाला ते पैसे परत मिळवून देतील. अशी ही महादेवांची सेवा आहे. तुमचं कर्ज फिटेल, तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल. तुम्ही छोटं घर बघत असाल स्वप्नात, तुमचं मोठं घर होईल. कष्टाला फळ जरूर मिळेल. मी म्हणत नाही की सेवा केली तर आपलं लगेच स्वप्न पुरं होईल. कष्ट तर आपण घेतच असतो, कष्ट काही कुणालाच चुकत नाही. जो व्यक्ती कष्ट करतो ना त्याच्याच पाठीशी देव असतो, हे तर सत्य आहे. म्हणून आपण कष्ट घेतो, काही वेळा फळ मिळत नाही, तर फळ मिळण्यासाठी, दैवी साथ मिळण्यासाठी महादेवांची ही सेवा प्रत्येक सोमवारी करून तर बघा. महादेवांना पाण्याने दुधाने अभिषेक घाला, त्याच दुधाने अभिषेक केलेल्या दुधाने थोडासा तिलक कपाळी जरूर करा. महिलांनी करा, पुरुष दादांनी, विद्यार्थी ज्यांना लग्न कार्यात अडीअडचणी आहे, काही वेळा कुंडली जमत नाही, ग्रहमान वाईट येतात, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येतात लग्न कार्य ठरण्यात, तर अशा मुला मुलींनी सुद्धा ही सेवा करा, दर सोमवारी करा. जगातलं असं कुठलंच म्हणजे कठीण काम नाही की महादेवांपर्यंत थांबून राहील. महादेव आहे, काही ना काही मार्ग जरूर काढतील आणि तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. म्हणून ही सेवा प्रत्येक सोमवारी करून तर बघा, वाईट तर काही होणार नाही, चांगल्या शुभ गोष्टी तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं बेलाचं झाड असेल तिथं जाऊनसुद्धा दूध पाणी अर्पण करा, एखादा दिवा लावा, एखादा गुळाचा खडा बेलाच्या झाडाखाली ठेवून द्या. किडे मुंगे खातील, तुमच्या अडचणी संपतील, पितृदोष असेल तो संपून जाईल. एकदा का पितृदोष संपला तर बऱ्याचशा अडचणी आपल्या जीवनातून नक्कीच दूर होत असतात. महादेवांची सेवा जेवढी होईल ना सोमवारी तेवढी करा. घरात शिवपिंडी असेल आधी घरात अभिषेक करा, नंतर महादेवांच्या मंदिरात जा. सकाळी करा सेवा किंवा संध्याकाळी प्रदोष काळात केली तरीही चालेल. माझे दादा, महिला ऑफिसला जाण्याच्या आधी जरी तुम्ही असा दुधाचा तिलक करून गेलात तुम्ही कुठल्याही शुभ कामाला, प्रत्येक कामात यशस्वी होऊनच तुम्ही घरी याल. कुठलंच कामात म्हणजे अपयश घेऊन घरी येणार नाही याची तर मी खात्री देते. शंभर टक्के तुमचे कामं पूर्णच होणार आहे. म्हणून महादेवांची सेवा करा. घर बुक करायला जात आहात, घराचे पैसे द्यायला जात आहात, कुठलंही शुभ कामाची बोलणी करायला जात आहात तर महादेवांच्या मंदिरात जा, दुधाने अभिषेक करा, तिथलाच तिलक थोडासा दुधाचा तिलक स्वतःच्या कपाळी करा आणि मग कामाला जा. तुम्ही बघा, तुम्ही यशस्वी होऊनच घरी येणार आहात. मुलं मुली असतील, नोकरीचं म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे द्यायला जात आहात, तुम्ही करून तर बघा ही सेवा. सोमवारी जा महादेवांच्या मंदिरात, अभिषेक करा, दुधाला दुधाचा अभिषेक करा आणि तोच तिलक आपल्या कपाळी लावा आणि मग तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जा, ऑफिसला जा, शुभ कार्याची बोलणी करायला जा, घराची बोलणी करायला जा, पैसे द्यायला जात असाल, घराचे व्यवहार करायला जात आहात, प्रत्येक कामात तुम्ही यश घेऊनच घरी येणार आहात. सेवा करून तर बघा, तुम्ही शंभर टक्के प्रत्येक कामात नक्कीच यशस्वी व्हाल. कठीण इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी नक्कीच ही सेवा नक्की दर सोमवारी करून तर बघा. एका सोमवारमध्येच तुम्हाला सोन्यासारखे अनुभव नाही आले तर बोला. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.